मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने एक जानेवारीपासूनच दोन हजार सव्वीसपासून नवीन वर्षाचा हप्ता जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र हजारो महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडचण येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे त्यांनी न केलेली ई के वाय सी त्यांची अपूर्ण असणे. याच्यावर आता प्रशासनाने आता अशा महिलांची जिल्हावार आणि गाववार यादी जाहीर केली आहे ज्यांचे ई के वाय सी अद्याप पूर्ण झालेले नाही आहे. जर तुमचे नाव यादीत असेल तर तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये हे प्रलंबित हप्ते त्या ठिकाणी मिळणारच नाहीत तुम्हाला. त्या ठिकाणी तुम्हाला मी आत्ताच्या व्हिडिओच्या माध्यमातून ई वाय सी झालेल्या महिलांची यादी कुठे पाहायची किंवा तुमची ती लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी झाली आहे की नाही ते फक्त एकदम सोप्या एकदम एका क्लिकमध्ये कशा प्रकारे चेक करायचं आहे त्याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर लाडक्या बहिणींनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला <clears throat> तुमच्या मोबाईलमधील नारी शक्ती दूत ॲप हे लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणी अर्जाची स्थिती म्हणजे ॲप्लिकेशन स्टेटस असं इंग्लिशमधून नाव असेल ते तुम्हाला तप तपासायचं आहे. जर तिथे pending for E K Y C किंवा बँक not link असा मेसेज येत असेल तर तुमचं नाव यादीत आहे तुम्ही असं समजावं. त्यानंतर ग्रामपंचायत सेतू केंद्र म्हणजेच बघा, प्रत्येक गावातील ग्रामपंचायत कार्यालय आणि अंगणवाडी केंद्रात ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तिथे जाऊन देखील तुम्ही ऑफलाईन पद्धतीने तुमचे नाव तपासू शकता किंवा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर या टॅबमध्ये म्हणजेच बेनिफिशियरी लिस्ट या टॅबमध्ये जाऊन तुम्ही जिल्ह्यानुसार इनकम्प्लीट के वाय सी असं त्या ठिकाणी नाव असेल ते त्या तुम्ही यादी पाहू शकता. जर तुमचं या यादीत नाव असल्यास तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, त्वरित उपाय करायचे तुम्हाला तीन कामं लवकर करायचे आहेत. पहिलं म्हणजे आधार बँक लिंकिंग करायचं आहे. जे तुमचं आधार कार्डशी लिंक असेल जे बँक खातं त्याची तुम्हाला चौकशी करून घ्यायची. त्यानंतर डी बी टी सक्रिय करायचे म्हणजे बँकेत जाऊन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर स सक्रिय करण्याचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्याच्याशिवाय हे केल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार नाही. त्या नंबर त्याच्यानंतर mobile O T P K Y C. जर तुम्ही नारी शक्ती दूत यापूर्ण अर्ज केला असेल तर पुन्हा एकदा आधार ओ टी पीद्वारे आधार आधार पडताळणी त्या ठिकाणी पूर्ण तुम्हाला करायची आहे. ई के वाय सी पूर्ण राहायचे काय तोटे काय असणार आहेत पहा, तुम्हाला तुमचे हप्ते नवीन वर्षाचे इथून पुढं तुम्हाला मिळणारसुद्धा नाही आहे आणि मागील जे थकलेले हप्ते ते सुद्धा सरकार पाठवणार नाही आहेत, कारण हे तुम्ही वारंवार सूचना देऊनसुद्धा हा के वाय सी करत नाही आहेत. त्याच्यानंतर आता तुम्हाला याच्यातून कायमचं वगळलं देखील जाऊ शकतं. तर तुम्ही त्या ठिकाणी घरबसल्या देखील के वाय सी करू शकता. तुम्हाला मी त्या ठिकाणी सा एकदम व्यवस्थितरित्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला पोस्ट केले आहेत. ई के वाय सी घरी बसल्या कशी करायची ते तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. आणि सर्वात महत्त्व म्हणजे तुम्ही अजून ई के वाय सी केली नसली तर लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी चालू आता बंद आहे सध्या त्या ठिकाणी, जर चालू झाली तर त्या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही के वाय सी करायची, कारण आता चालू तर होणारच आहे, चालू करावंच लागणार आहे आणि चालू झाली तर लवकरात लवकर ते काम करायचं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने एक जानेवारीपासूनच दोन हजार सव्वीसपासून नवीन वर्षाचा हप्ता जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र हजारो महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडचण येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे त्यांनी न केलेली ई के वाय सी त्यांची अपूर्ण असणे. याच्यावर आता प्रशासनाने आता अशा महिलांची जिल्हावार आणि गाववार यादी जाहीर केली आहे ज्यांचे ई के वाय सी अद्याप पूर्ण झालेले नाही आहे. जर तुमचे नाव यादीत असेल तर तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये हे प्रलंबित हप्ते त्या ठिकाणी मिळणारच नाहीत तुम्हाला. त्या ठिकाणी तुम्हाला मी आत्ताच्या व्हिडिओच्या माध्यमातून ई वाय सी झालेल्या महिलांची यादी कुठे पाहायची किंवा तुमची ती लाडकी बहीण योजनेची के वाय सी झाली आहे की नाही ते फक्त एकदम सोप्या एकदम एका क्लिकमध्ये कशा प्रकारे चेक करायचं आहे त्याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.